या अर्थसंकल्पामध्ये मच्छीमारांसाठी सुद्धा विशेष तरतुदी करण्यात आलेल्या आहेत. अनेक सेक्टर्स आहेत, या सेक्टर्सचा संपूर्णपणे विचार या अर्थसंकल्पामध्ये झालेला आहे. मच्छीमारांकरता स्पेशल इकॉनॉमिक झोन तयार करण्याकरता म्हणून ही तरतूद झालेली आहे. मत्स्य निर्यात धोरणाची देखील यामध्ये तरतूद आहे. मासेमारी, बंदर विकास, त्याचबरोबर मत्स्य व्यवसायाला फायदा कोकणातल्या मच्छीमारांनी या संपूर्ण निर्णयाचं स्वागत देखील केलेलं आहे. मच्छीमारांसोबत आमचे सिंधुदुर्गचे प्रतिनिधी सुरेश कौलगेकर यांनी या अर्थसंकल्पाच्या आधारावरती संवाद साधण्याचा प्रयत्न केलाय, आपण पाहूया.
केंद्र सरकारकडून आज जे बजेट जाहीर झालं, या बजेटमध्ये बघितलं तर अ, मच्छीमारांना भरभरून दिलेले दिसतंय. आज अ, केंद्राने इकॉनॉमिक झोन हा मंजूर केलेला आहे, त्याचबरोबर निर्यात धोरणही अ, अवलंबलेलं आहे. त्यामुळे याचा फायदा आहे तो थेट मच्छीमारांना होऊ शकतो. मी आहे आता कोकणात आणि कोकणात सिंधुदुर्ग जिल्ह्यात आहे आणि थेट वेंगुर्ले नवाबाग येथे आपण थेट मच्छीमारांकडे जाऊया. मला सांगा, हे जे नवं धोरण अ, अवलंबलेलं आहे त्याचा मच्छीमारांना कितपत फायदा होईल?
नक्कीच या धोरणाचा फायदा होईल मच्छीमारांना आणि मच्छीमारी सुद्धा वाढेल. वाढल्यानंतर आम्ही जे मासेमार मासे बाजारात आम्हाला भाव कमी भेटत होता तो निर्यातीमुळे जास्त भाव मिळू शकतो आणि आम्ही पण जास्त मासेमारीचा प्रयत्न करू शकतो. आमच्या बोटी
तुम्ही ते या धोरणाचं स्वागत करताय?
स्वागत करतो आम्ही.
मला सांगा, हा जे नवीन अ, आज जे बजेट जाहीर झालं त्या बजेटमध्ये अ, जो दुर्लक्षित मच्छीमार आहे त्याच्याकडे कोण बघत नव्हतं, मात्र त्याच्या मोठ्या प्रमाणात त्याच मच्छीमारांना कुठेतरी ऊर्जितावस्था देण्यासाठी या बजेटमध्ये अ, तरतूद आहे. काय वाटतंय तुम्हाला?
निश्चितच या बजेटमध्ये मत्स्य धोरण जे जाहीर केलेलं आहे आजच्या अर्थसंकल्पामध्ये खरोखरच आधी ते स्वागतार्ह आहे. मी प्रथमतः सन्माननीय देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदीजी तसेच निर्मला सीतारामन यांचे मी स्वागत करतो या निर्णयाबद्दल की खरोखरच या ठिकाणी निर्मला सीतारामनने जो निर्णय घेतलेला आहे या ठिकाणी आमचा तळ कोकणातला मच्छीमार नक्कीच त्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी हा निर्णय घेतलेला आहे, हा स्वागतार्ह आहे असे सांगतो मी.
अ, निश्चितच मच्छीमार आहेत ते ह्या जो अ, आज जे बजेट झालं त्या बजेटचं मोठ्या प्रमाणात स्वागत करतायत. त्याचा फायदा हा निश्चितच कोकणाला होईल असं हे यांचं अ, म्हणणं आहे.